हे बघ, मी जशी आहे तशी खूप सुंदर आहे. मी कोणासाठी बदलणार नाही, कोणासाठी अशी नखरे करणार नाही. मी जशी आहे ना तशीच खूप सुंदर आहे. माझ्या वडिलांनी सांगितले मला की जो दुसऱ्यासाठी बदलतो ना तो कधी स्वतःचा होतच नाही आणि स्वतःसाठी जगायला शिकायचं पहिलं, कारण आपण स्वतःला कधी सोडून जाऊ शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस संघर्षाचा वाईट काळ असतो ना त्यावेळेस आपल्यालाच हिंमत देऊन उभं राहायला लागतं. हे सगळे कडेचे असतात, हे सगळे साथ सोडून निघून जातात. त्यावेळेस आपल्याला सांगायचं असतं, ऑल is वेल, अजून हारलो नाही, जिंकायचं आहे, उठ, उभा राहा. कोणी तुला येडे म्हणत असेल म्हणू दे, फरक नाही पडत. कोणी तुझी निंदा करत असेल फरक नाही करत. कोणी तुला बदनाम करत असेल त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तू उठ, उभं राहा आणि जिंकायचंय. हेच एक गोष्ट मी मनामध्ये ठरवली होती की मला जिंकायचं आहे आणि मला जिंकायचंच आहे. जिथं चुकी नाही ना तिथं लढायचं आहे आणि जिथं चुकी नाही ना तिथं शांत बसायचं नाही. मला लढायचं आहे, माझ्या स्वतःच्या संघर्षासाठी मला लढायचं आहे. असं करता करता ज्या वेळेस माझं म्हणजे मला समाजात जाण्याचं खूप आवडच होती लहानपणापासून. आणि असं करता करता समाजाचं ह्याच्यामध्ये मला फोन आला की समाजाचं पद घेशील का, तुझं बोलणं बिलणं चांगलं आहे. तर लय विचार केला, एक दिवस विचारायला घेतला, काय समाजात करायचं तरी आहे तरी काय. तर विविध घरी जायचं नुसतं, त्यांची समस्या जाणून घ्यायच्या, त्यांच्या समस्या मांडायच्या. पुढे त्यांची कामं झाली नाही तर करायचं काय, ते आपल्याला नाव ठेवणार ना असं. मग नंतर ठरवलं, चला बाबा समाजात जायचं, करायचं आपल्याला. ही आपण घराच्या बाहेर कधीच नव्हतं. माझ्या घराच्या बाहेर कामाला सुद्धा कधी नाही, कारण की किरकोळ मारकोळ कामं केल्यात मी, पण एवढी अशी हार्डची कामं मी कधीच केली नाही, घराच्या बाहेर कधीच नाही. आणि नंतर ठरवलं, हा चला समाजामध्ये काय. लय विरोध केले काही लोकांनी, लय विरोध केले. आणि त्याच्यातनं बी मी समाजाचं पद घेतलं आणि खूप छान पद्धतीने माझं काम सुरू केलं. खेड तालुक्यामध्ये माझं काम म्हणजे एक आठवडा मी समाजाला द्यायची, त्यांच्या घरी जाऊन फिरून यायचे, त्यांच्या समस्या जाणून घ्यायची, त्यांना काय आहे म्हणजे काय लागतंय काय नाही, काय प्रॉब्लेम आहे. असं मी करता करता हा जो म्हणजे लय महिलांच्या समस्यावरती मात केली, त्यांना मार्गदर्शन दिलं आणि ते अजूनही कॉल करतात. माझ्या एवढं वाईट प्रसंग आला ना तरी त्यांनी माझी साथ सोडली नाही. मला कॉल करून सांगितलं, ताई घाबरायचं नाही, आम्ही आहे ना, तुम्ही जर आमच्यासाठी आहे तर आम्ही तुमच्यासाठी आहे ना. अशा माझ्या महिला वर्ग जे मी कमावले ना ती सोन्याची नाती कमावली. पैसा तरी ते एकही रुपयाचा मी, कारण माझ्याकडे नाहीच आहे द्यायला, तर मी कशी देणार कोणाला. मी फक्त सुंदरसं बोलणं दिले, मन दिले, बस एवढं. आणि मला जरी समाजामध्ये गेलं ना तरी माझ्याकडे लोक आवर्जून येतात, सुवर्ण ताई ताई करत येतात, एकतरी सेल्फी काढतात. मी पण काढते कारण की मला आवड आहे. हे ना का काढायचं असतं की त्या क्षणाची आवड हे राहतं की आपण इथं गेलतो, एक फोटो काढला, हे लक्षात राहतं माणसाच्या. म्हणून माणूस दिसायला कसाही असू दे, त्याचं मन सुंदर पाहिजे.
त्यांनी ना समोरच्या, तो कितीही बिझी असू दे, मी पण बिझी आहे माझ्या आयुष्यामध्ये. खरं सांगायला गेलं तर माझ्याकडे एवढी कामं आहेत ना, पण मी सगळी कामं साईडला ठेवते. मला एक जर कॉल आला, मी अर्धा अर्धा एक एक घंटा बोलते. का बोलते? की त्यात जे समस्या जाणून घ्यायच्या त्यात नाही, त्याच्यातनं मार्गदर्शन काढायचे यासाठी. आणि आयुष्यामध्ये काही लोक असे असतात की आपण त्यांना बळ कॉल केल्यानंतर एक कॉल उचलणार नाही की सांगणार नाही काय प्रॉब्लेम आहे काय नाही, कधीच नाही. त्या लोकांना घमंडी लोक असं म्हणतात, त्या लोकांना असं म्हणतात कामापुरता मामा. त्याच्यामुळे त्या लोकांच्या जास्त नादीला लागायचं नाही आणि जवळसुद्धा जायचं नाही. तेवढ्या तितकं हायला हाय आणि बायला बाय असं करायचं. आयुष्यामध्ये आहे ना, मी ना खूप संघर्ष केला. माझ्या संघर्षाच्या वेळेस मी एकटीच असते आणि जिंकल्यावरती सारी दुनिया येते काय असं आहे. त्याच्यामुळं कालपर्यंत तर जी लोक माझे व्हिडिओ लाईक करत नव्हती ती लोक आज माझे व्हिडिओ लाईक करतात, मला फोन करून सांगतात. मला फार बारामती कोल्हापूरवरतून फोन येतात, ताई चांगलं कार्य करतात, अजून चांगलं कार्य करा. काय पाहिजे माणसाला? दोन शब्द जीवाचे भावाचे, अजून काय नको. काय नसलं तरी चालन. हीच माझी माणुसकी. आणि माझ्या शिवाय म्हणजे कसं आहे, माझे मी वाईट काळामध्ये उभे राहते लोकांच्या पाठीस्तंभ म्हणून. चांगल्या वेळेत मी कधीच कोणाच्या वेळेत येत नाही, पण वाईट वेळेमध्ये मी नक्की असते. सगळ्यांना वाटत असेल मी खेडेगावामध्ये असते नाही का, पण माझी ओळख लय टॉपची आहे. पण मी कोणाकडून मदत नाही घेत, मला नाही आवडत. कारण की आपण आपल्या स्वतःच्या स्वतःला असं फिट बनवायचं, वाईट वेळेमध्ये स्वतः खंबीर राहायचं, मदतीची गरजच नाही लागणार. जे आहे आपल्याकडं तेच कमवायचं. नाही ते लोक काय करतात, आपण त्यांच्याकडे मदत नंतर म्हणतात आम्हाला करणं नाही आमच्याकडं, आपण चांगलं झाल्यावर त्यापेक्षा नाही घ्यायची. माझे तर वडील तसेच म्हणतात. माझे सगळे शब्द आणि शब्द माझ्या वडिलांच्याच ह्याच्यावरती आहे आणि मी सगळे वडिलांच्याच ह्याच्यावरती आहे. त्याच्यामुळं बोटाला काल काटा घुसलाय, कसला घुसलाय माहिती नाही, पण लय अंतकर्मामध्ये गेलाय आणि दुखतंय आणि एवढीसाच आहे झाडभर. काय करावं त्या काट्याचं?